श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात आनंदाचे वातावरण आहे. या आनंदाच्या वातावरणातच राज्य सरकारकडून एक गोड बातमी आली आहे. राज्यातील जवळपास दोन कोटी कुटुंबांना सहा वस्तूचा समावेश असणारा आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. हा आनंदाचा शिधा कोणत्या जिल्ह्यात किती कुटुंबांना मिळेल, हा आनंदाचा शिधा कोणाला मिळेल आणि या शिध्याचं वाटप कधीपासून केलं जाणार आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. अयोध्येमध्ये बावीस जानेवारी रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते श्रीराम जन्मभूमी येथे श्रीराम भगवान श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळा केला जाणार आहे. तसेच एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. याच्या निमित्ताने राज्य शासनाकडून राज्यातील दोन कोटी कुटुंबांना आनंदाचा शिधा वाटप करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला. त्यानंतर लगेचच दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राज्य शासनाकडून एक जी आर प्रकाशित करण्यात आला. या जी आरनुसार राज्य शासन राज्यातील दोन कोटी कुटुंबांना सहा वस्तूचा समावेश असणारा आनंदाचा शिधाचं वाटप करण्यात येणार आहे. या सहा वस्तू कोणत्या आता ते आपण पाहूया. एक किलो साखर, एक लिटर तेल, अर्धा किलो चना डाळ, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा, अर्धा किलो पोहे असा सहा वस्तूचा संच असणारा आनंदाची शिधाची किट ही दोन कोटी कुटुंबांना देण्यात येणार आहे. हा आनंदाचा शिधा कोणाला मिळणार हे आता आपण पाहूया. हा आनंदाचा शिधा रा सर्व राज्यातील अंत्योदय अन्न योजना प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका लाभधारकांना तसेच छत्रपती संभाजीनगर विभागातील व अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांना आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यांना केसरी म्हणजे शेतकरी शिधापत्रिका धारणा धारकांनाही हा आनंदाचा शिधा मिळणार आहे. या सहा वस्तूचा समावेश असणाऱ्या आनंदाच्या शिद्याची किंमत नाममात्र शंभर रुपये असणार आहे. या आनंदाच्या शिद्याचं वाटप दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या दिवसापासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत राज्यात केलं जाणार आहे. जस्टिस युनिव्हर्स प्रायव्हेट लिमिटेड ही एक कंपनी आणि दुसरी आहे Allied Protein Food Private Limited company. या दोन कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील दोन कोटी कुटुंबांना आनंदाचा शिद्याचं वाटप केलं जाणार आहे. आता पुन्हा भेटूया अशाच काही माहितीसह. तोपर्यंत पाहत राहा आपला हरी शेतकरी. नमस्कार.